शेतकऱ्याला काय बाई बाजार नाही, काय नाही, तेवढं 4 रुपये. कारभारी आला.
बरं आहे ना भेंडे?
हा.
आणि मग कशी किलो जाते म्हणली?
माई आता काल त्यांनी पट्टी आणली का, ती 10 रुपये किलो आणि त्याच्या आधी 25 रुपये किलोने गेली.
हं. अयो. बघ आता.
एवढा बाजार खाली आला.
नाही ग, एवढं कष्ट करायचं म्हणले हो बाजार पाहिजे.
अहो आम्ही इथं उन्हातून पार घाम गळतोय तरी तोडी ती आहे का माहिती, चांगलं दुखात आहे तरी वडीत वडीत.
मग ना काम करते आहे का नाही?
हा.
तो भाजी बिजी का नाही टाकली अजून?
भाजी पाव
माही नाही का गेली
गेल्यावर काय करता मग?
मी टाकली होती तर गेली बाई पार गेली.
सगळं ते ना.
हा.
तसं बाजार मग गावन पितत वाटत, पण आता काय करावं.
ते तर पाटत पण ह्या याच्यामुळं नाही ना गं, भाजीच नाही टिकत.
तेच ना.
इकडे ये ना माऊली,
इकडे ये ना.
इकडे ये ना, घास मग जा.
5 मिनिटाचं काम नाही तुला काय ना.
तू मिलिटरीत जाशील का रे? ते आंब्याचं झाड तुझं ना?
हम्म. भेंड्या न्या ना
भेंडी आहे जणू फ्रीजमध्ये.
देवाने साडे येतच नाही इकडे गारक्याला.
तुकारामनी गवार केली.
ठीक आहे ना, ते जात्यात मागं.
गवारीला म्हणतात ना गरमी लागती.
हा.
बाई तू तरी करते रानू, पाय दुखत होत तरी, पण मला तर इतका त्रास होतो या पायाने. मी मुगाच्या शेंगा बळ बळत वळल्या आणि मुग काय शेणा नव्हता माझा.
कोणाला सांगायचं नाही करा, नाही करायचं पोरांना शाळेला, पोरांना शाळेला पैसे कुठून आणायचे, लागतच ना.
हम्म.
इथं पेट्रोलला लागत आहे, साऱ्याला लागत आहे, कडा नसते.
झालं का नाही का तोडून? ए मावशी.
तुम्ही काय करताय?
<laughs> काय रे? ए बंटिया गबरे, काय रे काय? हा, आणि तुला माहिती झालं होतं?
नाही, मला माहीतच नाही काही.
मला तर अजिबात माहिती नव्हतं बाई.
दाद्या नंतर पर पाठवून आल्यावर म्हणला की आई मम्मी तू म्हातारी आता.
तुमचं झालं का सांगा तेवढं?
अगं काय नाही चवच आमचं, कसलं तरीच झालंय ते पार.
का बरं?
काय नाही बा.
असेच सांगा नाही का म्हातारी?
नाही ना ग, नुसतंच वापाटलेवानी झालेलं आहे ते. गपरे शिल्पा, याला बोलव बरं.
केलं का मग?
केलं पण मग एवढं झालं नाही अगं.
तरी?
मी काय मोजले नाही, पण उगाच थोडं बाचके.
मरू दे, खायापुरतं तर झालं.
खायापुरतंच झालं म्हणायचं, वापाया नाही भेटल्या. तो वापला काय?
मी काय वापला.
एक गोणभर.
एवढं काय?
मग?
10-15 किलो.
बस झालं मग तेवढं तर.
काय लय ठेवू ना तरी तर त्याला भुंगा लागतो.
हा. वाळती नाही, ऊन नाही ना त्याला आता. आता माग ऊन पडत होतं तसं ऊन लागत होतं आता, मग लय तडा तडा पटले. हम्म. चल, यायची का रानूबाई?
आता याला अजून राहिले तिकडं राहिले ऊसात.
राहिले का? राखमाबाईचंच बी होतं ना?
हा.
का दुसरं?
त्यांचं काय होतं आणि ऐकून आणलेलं काही.
होय.
बेसळ झाली एकत्र.
मला तर नाही जमलं बाय, मग काय भानगड झाली असेल तर हो. मग ते शेवटी जेवढं नशिबात असतंय तेवढंच होतंय.
खायापुरतं झालं, बाद झालं मग तिकडं.
हा.
काय लई. तुम्ही किती पेरलं होतं?
अगं 1 किलो रखमा बायकून घेतलं का तेवढ्यातून मा उरलं होतं.
मग तेवढं.
चला आता जाते रानूबाईची चक्कर मारून येते, लय दिवस झाले.
ये जाऊन जा.
हा. मस्त भारी दिसते लांबचं ना. सरपंच नाही दिसत. पावसाचं भारी दिसत असत.